मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा, घडो पादसेवा तुझ्या किंकराला, समर्था तुम्हाविन प्रार्थू कुणाला. स्वामी भक्तांनो, या वाक्याची प्रचिती देणारा आजचा खूप रोमांचक असा अनुभव आहे. शिल्पा ताईंना स्वामींनी जी प्रचिती दिली ती ऐकून प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे आणि या ताईंच्या अनुभवातून खूप शिकण्यासारखं आहे. आपण जर स्वामी सेवा करत असेल, आपल्याला अनुभव येत नसेल तर कशी सेवा करावी या अनुभवातून आपल्याला कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी अहमदनगर जिल्ह्यातील रहिवासी आहे. आमचं छोटंसं गाव आहे. या गावामध्ये स्वामींचा मठ वगैरे काहीच नाही. मी गेल्या पंचवीस वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. जशी स्वामींच्या सेवेत आले तसे स्वामींनी माझे पूर्ण आयुष्य बदलून टाकले. स्वामींच्या सेवेत येण्या अगोदर मी खूप सारे व्रत, खूप सेवा, लक्ष्मी व्रत, वैभव लक्ष्मीचे व्रत असे असंख्य सेवा मी केल्या, पण मला कुठेही काही प्रचिती आली नाही. जेव्हापासून स्वामींच्या सेवेत आले, स्वामींची सेवा करू लागले, त्यावेळेस प्रत्यक्षात स्वामींनी मला क्षणोक्षणी हम गया नहीं जिंदा हूँ, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती क्षणोक्षणाला मला स्वामींनी दिली आहे. स्वामी सेवेत मी कसे आले? मला स्वामींवरती अजिबात विश्वास नव्हता. स्वामी काय, स्वामींची सेवा काय हे काहीच माहीत नव्हतं. माझ्या मिस्टरांचं आणि माझं फारसं जमत नसायचं. खूप घरामध्ये चिडचिड, भांडणं होत असायची. एकदा असेच आमच्यामध्ये खूप भांडण झाली. मी माझ्या मुलाला घेऊन माझ्या माहेरी गेली. तिथे गेल्यानंतर माझी जी चुलती होती ती स्वामींची खूप सेवा करायची, खूप म्हणजे खूप. ती मला खूप सांगायची की तू महाराजांची सेवा कर, पण माझा विश्वास नसल्यामुळे मी काहीच करत नसायची. म्हण असं म्हटलं तरी चालेल, मी पूर्णपणे नास्तिक होती. मला मांसाहार केल्याशिवाय अजिबात जमत नसायचं. आठवड्यातून दोन तीन दिवस मांसाहार असायचाच. त्या दरम्यान काय झालं की मी तिथे होती. एक दीड महिन्याचा काळ पलटून गेला होता. माझे मिस्टर फोन करायचे, पण मी काही जात नव्हती, कारण मला माहीत होतं पुन्हा तोच त्रास माझ्यासोबत घडणार आहे म्हणून. पण त्या दरम्यान काय झालं की आम्ही तिथेच असलेल्या एका स्वामी केंद्रामध्ये गेलो. तिथे दर गुरुवारी प्रश्नोत्तर ही सेवा होत असायची. माझ्या आईने आणि चुलतीने मला बळजबरी तिथे घेऊन गेल्या. तिथे गेल्यानंतर त्यांनी मला खूप सारे सेवा दिल्या आणि मी ती कागद घेऊन आलं. आता विश्वास नव्हता, पण सेवा तर त्यांनी मात्र दिल्या. खूप सारे तोडगेही त्यांनी दिले. नवरा बायकोमध्ये जमण्यासाठीही खूप सारे तोडगे दिले. हे करून तर बघ. चुलती आई आणि आई मला फार समजून सांगत होते, पण मी मात्र ती चिठ्ठी ठेवून दिली, काहीच करत नव्हते. दोन महिन्याचा काल पलटून गेला. आता महाराजांनाच मला सेवेमध्ये घ्यायचं होतं, तर त्यांनी कशा प्रकारे घेतलं ते मी थोडक्यात तुम्हाला सांगते. तर माझ्या चुलतीची जी गाय होती ती अचानक आजारी पडली. खूप डॉक्टर केले, खूप सारं केलं, पण तिला फरक पडत नव्हता. मी माझ्या चुलत्यांना म्हटलं की हिला खड्डा खांदण्यासाठी आपण इथेच पुरून टाकूया. अक्षरशः ती एक महिनाभर चारा पाणी काहीच घेत नव्हती, पण तिच्या अंगावर ते खूप म्हणजे तरतरी होती. काही खात पीत नसलं त्यामुळे ती आता जाणारच हे निश्चितच होतं. डॉक्टरांचे पूर्ण उपाय हे निष्फळ झालेले होते. माझी चुलती ही खूप सेवा करत होती आणि ती तारक मंत्राचं आणि रुद्राचं तीर्थ तिला पाजत होती. आणि काय आश्चर्य, ती गाय गुरुवारी त्या गायीने घास घेतला. ज्यावेळेस गायीने घास घेतला त्यावेळेस मला माझ्या चुलतीने बोलावलं आणि रडून ती सांगू लागली, बघ हे स्वामींनीच केलं आहे, अशक्य होतं शक्य केलं. स्वामींनी तिला ताकद दिली आणि ती गाय उठून उभा राहिली आणि चारा खाऊ लागली, ठणठणीत बरी झाली. डॉक्टरांनी तिची नो गॅरंटी दिलेली होती. हा अनुभव माझ्या डोळ्यासमोर स्वामींनी घडवला. तो अनुभव घडल्यानंतर मला स्वामींवरती विश्वास बसला. नाही, एक अदृश्य शक्ती आहे, ती अशक्य ते शक्य ती करू शकते, हा मनामध्ये एक विश्वास जागृत झाला. आणि त्या त्यात माझ्या चुलतीच्या अनुभवाने मी स्वामींच्या सेवेत आले आणि स्वामींची सेवा करू लागली. मग मी तो दोन अडीच महिन्याने तो कागद काढला, जी सेवा मला सांगितली होती ती सेवा सुरू केली. सेवा दुर्गा सप्तशतीचे पाठ चालू केले, देवीचं नारळ बांधून ठेवलं. ज्यावेळेस माझा संसार सुखाचा होईल, आनंदी होईल, त्यावेळेस मी तुझ्या दर्शनाला येईल असं देवीला सांगितलं. नवनाथ पारायण सुरू केले, गुरुचरित्र सुरू केले आणि एका महिन्यातच जो माझा नवरा मला घेण्यासाठी येत नव्हता तो अचानक एक दिवस घरी आला. त्याला बघून मला खूप आश्चर्य वाटलं, हे कसे आले आणि आता काही भांडणं वगैरे करतो की काय असं वाटत होतं. पण त्यांनी काहीच भांडणं वगैरे काहीच केलं नाही. तू जसं म्हणशील तसं मी वागेल असं ते म्हटले. फक्त तू घरी चल, आपल्या मुलांकडे बघ असं ते म्हणत होते. आज न यानंतर मी तुला काहीच त्रास देणार नाही असं म्हणून सर्वांची माफी मागितली आणि मला ते घेऊन गेले. मला स्वामींवरचा विश्वास दृढ झाला. पण तिथे वातावरण हे खूप प्रचंड भयानक होतं. तिथे देवाचं करणं हे अशक्य होतं, पण मला ते शक्य करायचं होतं. मी पहाटे लवकर उठत होती, महाराजांचा फोटो वगैरे घेऊन गेली होती. घरातील सासू सासरे खूप प्रचंड मला बोलायचे की आता हे कुठला बाबा आणला, काय करायचं. आणि विशेष म्हणजे माझं पूर्णपणे नॉनव्हेज हे सुटून गेलं होतं. इच्छाच होत नव्हती नॉनव्हेज खाण्याची. जरी घरात केलं तरी मला उलटीसारखं व्हायचं, करू ते खाऊच वाटत नसायचं. महाराजांची सेवा ही सुरू झाली होती. सर्वजण सांगायचे थोडा वेळ लागेल, स्वभाव लगेच बदलत नसतो, तू फक्त प्रयत्न करत राहा, भांडण करू नको, फक्त जर समोरचं काही बोलला, तुला जर मनाला पटलं नाही तर फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तू जप कर असं सांगितलं. आणि मग मी तसंच करू लागले. कोणी मला काही बोललं तर मी फक्त महाराजांना हाक मारायची, श्री स्वामी समर्थ म्हणायची. मला ऐकूच नाही आलं असं पद्धतीने मी बिहेवियर करत असायची. कंटाळून बोलून बोलून ते स्वतःहून गप्प बसत असायचे. असं जवळपास एक दीड महिन्याचा काळ चालूच झाला. मिस्टरांना म्हटले, तुम्ही मला खूप आश्वासन देऊन आणलं, पण माझ्या मिस्टरांमध्ये फार बदल झाला होता. अगोदर ते खूप रागीट होते आणि खूप मला चिडचिड करायचे, काहीही बोलायचे, पण आता तो स्वभाव मात्र पूर्णपणे बदलला होता. ते माझ्याशी खूप प्रेमाने वागत होते, मुलांकडे लक्ष देत होते. त्यामुळे असं वाटायचं की महाराजांनीच केलं आहे. महाराजांची सेवा सुरूच होती. त्या दरम्यान मला फार वेळ मिळत नसायचा, कारण शेतातही जावं लागायचं, गायींचंही करावं लागायचं आणि त्याचबरोबर घरातलंही काम करायचं. त्यामुळे सेवा करण्यासाठी फार वेळ मिळतच नव्हता. मी पोथी पाठ वाचणे, एक दोन तास महाराजांपुढे बसणे अशी कुठलीही सेवा आत्तापर्यंत जेव्हापासून सासरी गेली तेव्हापर्यंत केली नाही. मी एकच सेवा अंतःकरणापासून केली, पण त्या सेवेने आज मला जे मिळालं आहे ते मी शब्दात देखील तुम्हाला सांगू शकत नाही. आणि माझं फक्त एकच सेवा, ती म्हणजे फक्त नामस्मरण. उठता बसता खाता पिता फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा मी जप करत होती. असंच खूप इच्छा झाली अक्कलकोटला जाण्याची. अक्कलकोटला जावं, स्वामींना डोळे भरून बघावं, सर्व काही बघावं, स्वामींच्या लीलांचं वर्णन ऐकलं होतं ते प्रत्यक्ष डोळ्याने बघावं असं वाटायचं. खूप रडायची, स्वामी दर्शनाला बोलवा, तुमच्या भेटीसाठी माझा जीव आतुर झाला आहे, तुम्हाला मला कडकडून मिठी मारायची आहे, तुमच्या मांडीवरती झोपायचं आहे, एक तुम एक मायेचा हात माझ्या डोक्यावरून तुम्ही फिरवा, मला अक्कलकोटला बोलवा, असं जवळपास सहा महिने स्वामींकडे मागत होती. असाच योग स्वामींनी जुळवून आणला. माझ्या जे पुतण्या होत्या त्या आल्या आणि त्यांना अक्कलकोटला, गाणगापूर, तुळजापूर इकडे जायचं होतं. त्यांनी गाडी वगैरे केली, सुट्टीसाठी आलेल्या होत्या. त्यावेळेस मी माहेरी न जाता मी म्हटलं मिस्टरांना, मला देखील जायचं आहे, खूप इच्छा आहे जाण्याची. पण मिस्टर म्हटले माझ्याकडे पैसे नाही. स्वामींना गेली, दहावा केला, स्वामी काही करा, कुठलेही चमत्कार करा, कसाही करा, पण मला जायचंच आहे, तुमच्याकडे यायचंच आहे, तुमचं बोलावणं आलं आहे म्हणून ही ट्रिप ठरलेली आहे, मला काही सांगू नका, मला यायचं आहे, असं स्वामींकडे अट्टहास धरला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काय आश्चर्य, मिस्टरांना जे पैसे निघणार नव्हते, आमचे पैसे एका ठिकाणी गुंतलेले होते, ते पैसे आम्ही सोडूनच दिलेले होते की तो आता देणारच नाही. पण तो त्या दिवशी आम्हाला ज न येणारे पैसे आमच्याकडे त्या दिवशी तो स्वतःहून घेऊन आला की हे तुझे पैसे धर. ते बघितलं, मिस्टर म्हटले पैसे आले, तुला जायचं असेल तर जा, हे तुझ्या स्वामींनीच केलं आहे, त्यांनीच हे पैसे दिले, आपण तर हे पैसे सोडून दिले होते. त्यांना देखील तेव्हा थोडासा तो छोटासा अनुभव आला.
मला पैसे दिले. मी जाण्यासाठी निघाली. आमचा दिवस ठरला होता. बुधवारी आम्ही पहाटेच निघणार होतो. मला काय करावं तेच कळत नव्हतं. स्वामींसाठी काहीतरी करून घ्यावं असं वाटलं. स्वामींना भजे आवडतात. भजे न्यावे की लाडू न्यावे? आता एवढा वेळही नाही, मी फार काही करू शकत होती. पण स्वामींसाठी लाडू बनवणे हे मला आवडलं. मी बेसनाचे स्वामींसाठी लाडू पटपट बनवले आणि दुसऱ्या दिवशी पहाटे सर्व पॅकिंग वगैरे केली. दुसऱ्या दिवशी पहाटे आम्ही जाण्यासाठी निघालो. मला असं वाटायचं कधी अक्कलकोट येईल आणि मी कधी बघेल असं झालं होतं. रस्ता मात्र संपत नव्हता, पण महाराज मात्र माझ्यासोबत होते, मुखात होते आणि समोरच्या गाडीवरती कुठे ना कुठे स्वामी श्री स्वामी समर्थ नाव दिसायचं किंवा महाराजांचा फोटो दिसायचा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य दिसायचं. ते बघून असं वाटायचं की स्वामीच जणू काय आपल्यासोबत स्वामी चालले आहे, स्वामी मला स्वतःहून घेऊन चालले आहे. सर्वजण खूप गप्पा मारायचे, बडबड करायचे, पण माझं मन पूर्णपणे व्यस्त होतं, विचलित होतं. मनामध्ये फक्त श्री स्वामी समर्थ चालू होतं. अक्कलकोट येण्याची वाट बघत होते. नाश्ता देखील करू वाटत नव्हता. सर्वांनी खूप काही पोटभर खाल्लं, पण मी फक्त चहा पिली आणि महाराजांकडे जाण्याची ओढ, आतुरता आणखी वाढत चाललेली होती. जसं जसं अक्कलकोट जवळ येत होतं तसं तसं डोळ्यामधून पाण्याची धारा आपोआप येऊ लागल्या होत्या. जेव्हा आपल्या मनातील एखादी इच्छा पूर्ण होते आणि खूप दिवसापासून त्यासाठी आपण धडपडत असेल, ती इच्छा पूर्ण झाली, त्यावेळेस जो आनंद असतो तो वेगळाच असतो. ते आनंदाश्रू आपोआप येत असतात. तसंच माझं झालं होतं. सर्वजण म्हणत होते, तू का बरं रडत आहे? मी म्हणले, मी रडत नाही, माझ्या डोळ्यातून आपोआप पाणी येत आहे. मला महाराजांना भेटायची खूप म्हणजे खूप उत्सुकता लागली आहे. सर्वांना सांगितलं. त्या आम्ही स्टँडवरती आलो. मग आम्ही सर्वप्रथम रूम घेतली. रूम घेतल्यानंतर आम्ही पहाटे तिथे गेलो, पोचलो, म्हणजे रात्री पोचलो. पहाटे निघलो आणि रात्री तिथे पोचलो. मग रूम वगैरे घेतली. सर्वजण म्हटले की आता खूप उशीर झाला आहे, आपण पहाटे दर्शनासाठी जाऊया, आता नको जायला. पण माझं मन ऐकतच नव्हतं की आपण आता जाऊया असं मला वाटत होतं. माझी जी एक मैत्रीण होती त्याच्यामध्ये आम्ही मी तिला म्हटलं की आपण दोघीच जाऊया. ती म्हटली, अगं आपल्याला इथले रस्ते वगैरे काहीच माहीत नाही, आपण दोघीच कसं जायचं, हरवलं तर काय करायचं? मी तिला म्हटलं, स्वामी आहेत, स्वामींवरती विश्वास ठेव, आपण स्वामींच्या नगरीमध्ये आलो आहेत, कुठेच जाणार नाही, आपल्याकडे मोबाईल आहे, हरवलं तरी आपल्याला कोणीही घ्यायला येईल, असं मी तिला म्हटलं. सर्वजण झोपी गेले आणि मग आम्ही दोघी जाण्यासाठी निघालो. जवळपास रात्रीचे अकरा वाजले होते. आता खूप म्हणजे खूप भीती वाटत होती. महाराजांकडेच आम्ही चाललो होतो. स्वामींचं नाव मुखामध्ये होतं. विचारित विचारित.
आम्ही वटवृक्ष मंदिरामध्ये पोचलो, तिथे गेलो आणि मला काय करावं तेच कळत नव्हतं. खूप सारे अनुभव ऐकलेले होते, मोबाईलमध्ये अक्कलकोट बघितलं होतं. आज प्रत्यक्षात महाराजांना भेटायचं होतं. स्वामींकडे एकच मागणं होतं, स्वामी ज्या प्रकारे माझं मन तुम्हाला भेटण्यासाठी व्याकुळ झालं आहे, तुमचं मन देखील असंच झालेलं असेल तर तुम्ही मला दर्शन देताल, मला भेटताल, एवढंच मी स्वामींना मनातल्या मनात म्हणत होती. माझी जी मैत्रीण होती ती आमच्या दोघींची नेमकी पुन्हा एकदा ही झाली, हुकाचूक झाली. ती कुठे गेली ते मला कळालंच नाही गर्दीमध्ये. आणि मी मग तिने ती मला फोन करत होती पण फोन रेंज नसल्यामुळे लागत नव्हता. मी गेली, गर्दी तर फार होती. मग मी काय केलं, महाराजांचं सर्व काही तिथेच संपलेलं होतं, झालेलं होतं. आरती वगैरे झालेली होती, महाराजांना झोपवलं देखील होतं. मी म्हटलं की महाराजांची शेज आरती वगैरे सर्व काही झालं आहे, आता आपल्याला महाराज कसे भेटणार, स्वामी कसे उठणार, स्वामी तर झोपले आहे, त्यांची झोप मोडणंही योग्य नाही, त्यामुळे त्यांना आता काहीच म्हणायला नको, शांतपणे त्यांना झोपू द्यावं आणि गपचूप पाया पडून जावं असं मनामध्ये माझ्या येत होतं. बेसनाचे लाडू सोबत आणले, पण आता हे कोण खाणार, स्वामी तर झोपलेले आहे, असं मनामध्ये खूप सारे प्रश्न येत होते. आणि मग माझ्या मनात आलं की वटवृक्ष हेच स्वामी आहे, वटवृक्षामध्ये स्वामी आहे असे म्हणतात, जर खरंच वटवृक्षामध्ये स्वामी असतील तर स्वामी मला दर्शन देतील, असे माझ्या मनामध्ये असंख्य प्रश्न येऊ लागले. त्याच दरम्यान मी जेव्हा वटवृक्षाच्या स तिथे उभी होती तेवढ्यात माझ्यासमोर वटवृक्षाचं खूप मोठं पान येऊन जोर म जोरामध्ये येऊन पडलं. आता हे पान पडलं तर काय संकेत? मी ते पान उचललं आणि जिथे आता स्वामींचं रुद्राक्षाचं जी प्रतिमा बनवलेली आहे तिथे येऊन बसली. स्वामींना म्हटलं, तुमच्यासाठी लाडू आणले. मी खूप रडत होती, डोळ्यात पाणी माझं थांबतच नव्हतं. तुमच्यासाठी लाडू आणले, आता हे कोण खाणार, तुम्ही या ना स्वामी, भेटा ना, मला दर्शन द्या ना, द्या ना, असं म्हणून मी खूप रडत होती. आणि काय आश्चर्य, एक वृद्ध व्यक्ती, जवळपास ऐंशी ते नव्वद वर्षाची व्यक्ती होती, ती व्यक्ती माझ्यासमोर आली आणि दे मला, माझ्यासाठी जे आणलं ते मला दे, असं जेव्हा ते म्हटले ते मी पूर्णपणे गोंधळून गेली. मला काय करावं तेच कळत नव्हतं. मी त्यांच्या पायाही पडली नाही. माझ्या हातामध्ये लाडूचा डब्बा होता. नकळप नकळतपणे तो लाडूचा डब्बा मा मा मी त्यांच्या हातामध्ये दिला, तर त्यांनी तो झाकण उघडलं आणि एक लाडू त्यातून काढून घेतला, बाकीचे लाडू माझ्या हातामध्ये दिले आणि त्यांचं ते स्मितहास्य, त्यांनी स्मितहास्य केलं, तो लाडू खाल्ला आणि लाडू खूप छान झाले असे ते म्हटले आणि ते तिथून जाऊ लागले. मला काय करावं तेच कळत नव्हतं. मी खूप रडत होते आणि मग मी त्यांना पुन्हा आवाज दिला, थांबा म्हणून, थांबा म्हटलं. मला कळालं होतं ते दुसरं तिसरं कोणी नसून माझे स्वामीच आहे. मी त्यांच्या चरणावरती डोकं ठेवलं आणि त्यांनी मला सुखी राहा असा आशीर्वाद दिला आणि तो आशीर्वाद घेऊन मी पुन्हा रूमवरती आले. आम्ही झोपलो. स मला फक्त दिसत होतं की ते स्वामीच होते. सर्व काही आठवत होतं ते कसे आले.
ते त्यांनी कसा लाडू घेतला आणि माझ्या मनातील इच्छा पूर्ण केली. दुसऱ्या दिवशी पहाटे पुन्हा आम्ही उठलो, आंघोळ वगैरे केली आणि पुन्हा दर्शनासाठी आलो. गुरुवार होता, त्यामुळे प्रचंड गर्दी तिथे मठामध्ये झालेली होती. खूप भाविक भक्त त्या दिवशी आलेले होते. आणि मग पुन्हा एकदा दर्शन घेण्यासाठी रांगेमध्ये उभे राहिलो. महाराजांनी तर रात्रीच मला दर्शन दिलं, माझी इच्छा पूर्ण केली. मी कुणालाही सांगितलं नाही, कारण कुणाचा विश्वास बसतो, कुणाचा बसत नाही, कोणी चेष्टा करतं, त्यामुळे मी कुणालाच सांगितलं नाही. आणि मग जेव्हा बारीत लागलो आणि मी त्या समाधी मंदिराच्या वटवृक्ष मंदिराच्या जवळजवळ आली, त्यावेळेस मग मी तिथे डोकं ठेवलं तर त्या जे पंडित असतात त्यांनी माझ्या हातामध्ये स्वामींचा एक हार दिला आणि मला काहीच कळत नव्हतं की यांनी माझ्याकडेच का दिला. खूप गर्दी होती, माझ्यासमोर दुसरेही लोक होते, त्यांच्याकडे न देता त्यांनी माझ्याकडे दिला. आणि मग मी तो हार आशीर्वाद समजून घरी घेऊन आले. महाराजांचा तो हार अजून देखील माझ्याकडे आहे. जेव्हापासून मी अक्कलकोटवरून आले, स्वामींनी सुखी राहा हा आशीर्वाद जेव्हापासून दिला तेव्हापासून माझ्या डोळ्यामध्ये एक थेंब देखील पाणी आलं नाही. माझं जीवन खूप सुखी झालं आहे. आमच्या शेतामध्ये जे काही पीक होतं त्याला खूप भाव मिळतो. खूप आर्थिक परिस्थिती सुधारली. मिस्टरांच्या स्वभावामध्ये प्रचंड बदल झाला आणि स्वामी मला खूप म्हणजे खूप दर्शन देतात. मी फार काही, पुन्हा एकदा सांगते, फार काही काहीच करत नाही, सेवाही फार करत नाही. स्वामींचं अक्षरशः सारामृत देखील मी वाचत नाही, पण एक करते, मी मोबाईलमध्ये स्वामींचे वेगवेगळे अनुभव ऐकते, त्याचबरोबर स्वामींचं सारामृत ऐकते, गुरुचरित्र ऐकते. जी काही सेवा असते ती माझी मोबाईलवरती असते आणि फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मी कुणाचीही निंदास्तुती करत नाही. मी स्वामींना सकाळी उठलं, देवपूजा झाली की एकच मागते, आज माझ्याकडून कुणाची निंदास्तुती होऊ नका, होऊ देऊ नका, कुणाचंही मन दुखू देऊ नका. माझ्या मुखामध्ये फक्त आणि फक्त तुमचं नाव असू द्या. तुमच्या नावाने माझं दिवस सुरू होऊ द्या आणि तुमच्या नावानेच माझं दिवस संपू द्या. मला महाराजांचा जप केल्याशिवाय झोप लागत नाही. मी कंटिन्यू श्री स्वामी समर्थ मंत्रात जप करते. माझ्या या षडाक्षरी मंत्राच्या जपाने आज माझ्याकडे जे नव्हतं ते सर्व काही मिळालं आहे. ज्याची अपेक्षाही मधी मी कधी केली नव्हती, हे माझ्या आयुष्यात घडेल असं मला कधी वाटलंही नव्हतं, त्या गोष्टी आज माझ्या आयुष्यामध्ये घडलेल्या आहेत. माझा पूर्ण संसार हा सुखी फक्त आणि फक्त स्वामी कृपेने झाला आहे. या सेवेमुळे खरंच प्रत्येक स्वामी भक्ताचं जीवन बदलतं. फक्त तेवढ्या अंतकरणापासून महाराजांची सेवा केली पाहिजे. महाराजांच्या भेटीसाठी जीव तळमळला पाहिजे. दुसरं काहीच मागू नका या संसारामध्ये, कारण संसारात आज आहे उद्या नाही. जर स्वामी महाराज प्रत्यक्षात भेटले, स्वामी महाराजांचा आशीर्वाद मिळाला तर यापेक्षा सुख दुसरं काहीच न नसतं, हे मी अनुभवलं आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ.
बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.